सुरुवातीलाच बातमी आहे Dilip Walse Patil यांच्या संदर्भात. Dilip Walse Patil यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत आणि आमदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. मात्र त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पवारांची भेट घेतली आहे. यावेळेस कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं Dilip Walse Patil यांनी म्हटलंय. मात्र निवडणूक जिंकल्यानंतर अजित पवार पक्षातून निवडून आल्यानंतर वळसे पाटील यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. त्यामुळे मात्र राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं Dilip Walse Patil यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी फुटीच्या आधी Dilip Walse Patil हे Sharad Pawar यांचे खंदे समर्थक होते. मात्र राष्ट्रवादी फुटीनंतर Dilip Walse Patil अजित पवार यांच्यासोबत गेले. निवडणुकीत त्यांना पराभूत करा असं आवाहन सुद्धा Sharad Pawar यांनी केलं होतं. मात्र Dilip Walse Patil हे निवडणुकीत विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे.
सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलो आहे.
तरी पण तुमच्या चेहऱ्यावरती सुहास्यवदन दिसतं, एकंदरीत काय चर्चा झाली थोडक्यात तरी सांगा, काय शब्द होते?
राजकीय काही चर्चा झाली नाही, फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही.